पावसामुळे साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांनी दिलेल्या सूचनेनुसार आरोग्य यंत्रणेकडून सांगली उपनगरात औषध फवारणी सुरू केली आहे सांगलीतील प्रभाग नऊमध्ये शिंदे मळा अभयनगर परिसरात आज मनपा आरोग्य विभागाकडून औषध फवारणी करण्यात आली आहे याच पद्धतीने मनपा क्षेत्रात प्रभाग स्तरावर निहाय औषध फवारणी करण्यात येत आहे यामुळे पावसाच्या पाण्यामुळे कोणत्याही साथीचे आजार उद्भवू येत यासाठी महापालिका प्रशासनाने खबरदारीचे उपाय सुरू केले आहेत त्या गटर नवीन झालेले आहे औषध काय मंगळवारी नाही शुक्रवारी मात का त्यांनी असं आहे त्याचं एवढं आता काय पाणी काय काही हे नाही आता सहज जाते पाणी त्याचं काय नाही एवढं हे औषध मारतात ना त्याने फवारी करतात वेळेवर येतात हां सर आता काय डास वगैरे आता कमी आहेत थोडेसे जरा कमी आहे जरा तसे अच्छा मापले वेळेत येते का सगळं येते तसं ते आठवड्यात ये दोनदा येते ते मात्र एवढं हां ते